संयुक्त ज्ञातीबांधव सुवर्णकार समाजाच्या मार्फत समाज बांधवांना मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन. सुवर्णकाम समाजाच्या मार्गदर्शन मेळाव्याला शासकीय अधिकाऱ्यांची हजेरी. सुवर्ण व्यवसायाबरोबरच इतर व्यवसायात देखील चांगला प्लॅटफॉर्म तयार करण्याचा आमचा उद्देश होता. संयुक्त ज्ञाती बांधव सुवर्णकार समाज अध्यक्ष सुधीर सागवेकर. सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी मुंबई सांताक्रूज इथं संयुक्त ज्ञाती बांधव सुवर्णकार समाजाच्या मार्फत समाज बांधवांना मार्गदर्शनपर मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी मार्गदर्शक म्हणून श्री मिलिंद बारापात्रे, संचाल सहसंचालक एम एस एम ई भारत सरकार, सुनील खुजनारे I D F सहाय्यक संचालक डी एफ ओ मुंबई, नित्यानंद पाटील सहाय्यक डेप्युटी सी ई ओ महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग, तसेच श्री सुरेश तांडेकर आणि अभय रावतेकर इत्यादी शासकीय अधिकाऱ्यांनी सुवर्णकार समाजाच्या या भव्यदिव्य मेळाव्यास उपस्थिती लावत मार्गदर्शन केले. सुवर्णकार समाज हा पिढीजात उद्योग व्यवसाय रोजगार करत असणारे सुवर्णकार मागील दशकापासून शासकीय मार्गदर्शन आणि सुविधांपासून वंचित असल्यानं कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात बरेच संघर्ष करावा लागत आहे. शासकीय मार्गदर्शनाखाली सोनार समाज बांधव यांना उद्योग व्यवसायासाठी रोजगार मिळवण्यासाठी आधार मिळाले तर पुढील पिढीसाठी सोयीस्कर होईल, या उद्देशानं प्रमुख पाहुणे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. तसेच त्यांनीही उत्तम पद्धतीनं मार्गदर्शन करत सहकार्याची भूमिका दर्शवली आहे. कार्यक्रमामध्ये शासकीय अधिकारी यांच्यासमोर अध्यक्ष श्री सुधीर गंगाराम सागवेकर यांच्या वतीनं सुवर्णकार उद्योग व्यावसायिक रोजगारमधील अडचणी निदर्शनास आणून दिले असून यावरती लवकरात लवकर तोडगा शोधण्याचंही सुचवण्यात आलं आहे. तसेच काही विषयांवर चर्चा करण्यासाठी मंत्रालय इथं पत्रव्यवहार करण्यात आल्यात अशीही माहिती कळवण्यात आली. सोनं आर्थिक चलनामधील महत्त्वाचा घटक असून बरेच आर्थिक व्यवहार होत असतात, यामुळे सरकारनं लक्ष केंद्रित करावे अशी मागणी संयुक्त ज्ञाती बांधव सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष सुधीर गंगाराम सागवेकर यांनी केली आहे.
सुधीर सर, आज जो कार्यक्रम कौशल्य एंटरप्राइजेसद्वारे अ, इथे अ, अ, अंधेरीमध्ये जो घेण्यात आलेला आहे, याचं नेमकं उद्दिष्ट काय आणि समाजाला याचा कसा फायदा होणार आहे?
या कार्यक्रमाचा उद्दिष्ट एकच की आमच्या समाजापर्यंत ज्या काही समाज बांधवांना नाही आहे त्याची पूर्वकल्पना देणे. असंच नाही की सोनार उद्योगामध्ये इतर पण वेगवेगळे व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये आपण चांगलं प्राधान्य उपलब्ध करू शकतो जर आम्हाला संधी मिळाली तर. क- बऱ्याच गोष्टी आहेत की ह्या समाजाला जागृत करणं, समाज बांधवांपर्यंत वेगवेगळ्या योजना पोहोचवणं, त्यांना प्रशिक्षण उपलब्ध करून देणं आणि व्यवसायासाठी जो पुढचा प्लॅटफॉर्म आहे तो तयार करण्यासाठी आमचा हा प्रयत्न होता.
धन्यवाद. Tej Marathi news तर्फे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.